आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये प्रत्येक सदस्याला एका किमतीची पाटी द्यायची आहे आणि या task मध्ये सहा पाट्या ठेवण्यात आलेल्या आहेत. एक चाळीस हजाराची, एक लाखाची, दोन लाखाची, तीन लाखाची, चार लाखाची आणि सहा लाखाची. ह्या सीझनच्या विजेत्याला पंचवीस लाख इतकी रक्कम मिळणार होती, परंतु सदस्यांनी फक्त आठ लाख साठ हजार इतकीच रक्कम त्या task मध्ये कमावलेली. म्हणून आता ही उर्वरित रक्कम सोळा लाख चाळीस हजार ही सदस्यांना पुन्हा कमावण्याची संधी मिळणार आहे. तर या task मध्ये कोणत्या सदस्याला किती रक्कम देण्यात आली? तर सदस्यांनी सगळ्यात आधी सूरज याला सहा लाखाची पाटी दिली. त्यानंतर सूरजने चार लाखाची पाटी ही वर्षाताईंना दिली. वर्षाताईंनी त्यानंतर तीन लाखाची पाटी ही अभिजितला दिली. अभिजितने त्यानंतर दोन लाखाची पाटी ही अंकिताला दिली. अंकिताने एक लाखाची पाटी ही डी पी दादांना दिली आणि शेवटी राहिलेली चाळीस हजाराची पाटी ही डी पी दादांनी जान्हवीला दिलेली आहे. आणि म्हणूनच जान्हवी फारच संतापलेली आहे आणि तिने ती पाटी फाडूनही फेकली आहे. आता पुढे हा task कशा प्रकारे जाणार हे पाहणे फारच इंटरेस्टिंग असणार आहे.